नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक बातम्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती फर्स्ट टाइम आलेला असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. कमी आवक, निर्यातीचा कापूस भावाला आधार. देशामधील कापूस भावात क्विंटल मागे शंभर रुपयांची सुधारणा. सद्यस्थितीमध्ये हरभऱ्याचे भाव नरमले, पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीचा मोठा फटका. देशामध्ये हळद काढणी सत्तर टक्के आटोपली, उत्पादनामध्ये तीस टक्के घटीचा अंदाज. एप्रिलनंतर उत्पादनाचे चित्र स्पष्ट होणार. दिवसा चटका तर रात्रीही ठरते उष्ण. अकोला बुलढाण्यात उष्ण लाटेचा इशारा, नांदेडमध्ये उष्ण रात्र शक्य. रोहियोचे मजुरी दर आता दोनशे सत्त्याण्णव रुपये, मजुरी दरात चोवीस रुपयांनी वाढ, शेतकऱ्यांना नवे दर लाभदायक ठरणार. सांगलीमध्ये शक्तीपीठ विरोधात तेवीस हजार शेतकऱ्यांच्या हरकती, महामार्ग रद्द करण्याची मागणी, शेतकरी आक्रमक. संत्रा बागांना हवामानाचा ट्रिगर लागूनही मदत नाही, पीक विमा कंपनीकडून टाळाटाळ, उत्पादक मदतीच्या प्रतीक्षेत. लाखभर वेतन मिळते मग शेतकरी सेवेत कुचराई नको, कृषी संचालक दिलीप झेंडे यांनी मांडली रोखठोक भूमिका. पंधरवाड्यात डाळिंब दरात घट, प्रति किलो पंचवीस ते तीस रुपये घट. गुजरात राजस्थानमधून आवक वाढली. व्यापाऱ्यांच्या मते डाळिंब दरात घट होण्याची शक्यता. हवामान बदलाने आंबा उत्पादक चिंतेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ऐन हंगामात नुकसानीची भीती, काजूलाही फटका शक्य. नोडल एजन्सी वाटपात काही शेतकरी कंपन्यांवर कृपादृष्टी, प्रामाणिकपणे काम करणाऱ्या शेतकरी कंपन्यांमध्ये खदखद सुरू. आदिवासी शेतकऱ्यांना सुरक्षा संसाधनाचे वितरण, शाश्वत ट्रस्ट टाटा मोटर्सतर्फे प्रशिक्षणासह मदत. पणनचा आंबा महोत्सव सोमवारपासून सुरू होणार. पुणेकरांना मिळणार अस्सल हापूस, केसरी आंबा. यंदा मुबलक हापूस. नाशिक, छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाच्या सरी, कांदा भिजला, शेवग्याच्या बहर झाडांसह चाऱ्याचेही नुकसान. सोयगाव परिसरात अवकाळी पाऊस. रब्बीतील कापणी केलेली ज्वारी, बाजरी भिजली. सिंचनाअभावी कापूस उत्पादकतेत पिछाडी, केंद्रीय कापूस संशोधन संस्थेचे संचालक डॉक्टर प्रसाद यांचे प्रतिपादन. खानदेशात अनेक नद्यांचे पात्रे कोरडेठाक. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.